Welcome to our channel. आज इथे मी साधी सोपी अशी मेथीची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आजची जी मेथीची भाजी आहे तिला दाण्याच्या म्हणजे दाण्याचं कूट लावलेली भाजी म्हणतात किंवा शेंगदाण्याच्या दुधातली भाजी असं देखील म्हणतात. तर इथे बघा मी तेल तापून घेतलेलं आहे, त्यानंतर मोहरी इथे टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की इथे मी लसणाच्या पाकळ्यांचे तुकडे करून घेतलेले आहे, ते इथे घालणार आहे आणि याला आपण चांगलं गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे. तर चांगलं गोल्डन ब्राऊन आणि कुरकुरीत हे लसूण जेव्हा होईल त्यानंतर इथे बघा मी एक अख्खी मेथीची गड्डी स्वच्छ निवडून दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. पालेभाज्या आहेत, कोथिंबीर आहे, या दिवसात भरपूर प्रमाणात मिळतात, चांगली मिळते, पण याला माती भरपूर असते, त्यामुळे नक्कीच तुम्ही पालेभाजी असो कोथिंबीर असो नक्की दोन दोन पाण्याने धुवून घ्या, भरपूर सारी माती कचरा निघतो याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने बघा इथे मी ही मेथी टाकून घेतलेली आहे आणि कढईत टाकल्यावर तुम्ही बघू शकता की केवढी मोठी दिसतीये ही, पण हिला छान ह्या फोडणीमध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि या फोडणीमध्ये परततानाच हिला चांगली वाफ येते आणि वाफ आल्यावर एवढीशी ही भाजी कढईमध्ये दिसायला लागते. तर एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये ही भाजी आपण आज इथे करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता केवढीशी झालेली आहे आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास ही रेसिपी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जवळच्या सर्वांना नक्की शेअर करा. तर इथे बघा मस्त आपली ही छान फोडणीमध्ये परतवून झालेली आहे मेथी आणि यामध्ये बघा मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत जवळजवळ पाव वाटी आणि वर थोडेसे, आणि त्यानंतर थोडासा लसण आणि हिरवी मिरची यामध्ये मी वाटून घेतलेली आहे. तर हे सगळं वाटण आणि ही जी आपण वाफवून घेतलेली मेथी आहे हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करायचं आहे. चांगलं 2 ते 3 मिनिटांसाठी याला व्यवस्थित मिक्स करून परतवून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये आपल्याला. तर अशा पद्धतीने इथे कच्च्या शेंगदाण्याचं, लसणाचं आणि हिरवी मिरचीचं वाटण घालून ही भाजी इथे मी आज तयार करणार आहे. तर इथे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे नाही आहेत, या भाजीला कच्चे शेंगदाणे टाकल्यावरच टेस्ट छान लागते. तर ह्याच पद्धतीने तुम्ही शेपूची भाजी देखील बनवू शकता, तसेच वालाच्या शेंगाची भाजीसुद्धा असंच वाटण टाकून जर तुम्ही बनवून बघितली तर तुम्ही नक्कीच ही भाजी वरचेवर करताल. आणि अशा पद्धतीने ही भाजी इतकी छान लागते, भाकरी आणि पोळीसोबत कुस्करून जर तुम्ही ही भाजी खाल ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा ही भाजी करून खाताल, इतकी सुंदर चवीची ही भाजी तयार होते. तर बघा मिक्सरच्या भांड्याला आपलं वाटण लागलेलं होतं थोडंसं, ते देखील स्वच्छ करण्यासाठी आणि यामध्ये पाणी ॲड करण्यासाठी भांडं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि तेच पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. तुम्हाला किती घट्ट किती पातळ ही भाजी पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार पाणी ॲड करून घ्या. पण ही भाजी जेवढी पातळ असेल ना तेवढीच खूप छान लागते खायला. तर तुमच्याकडे देखील अशी भाजी केली जाते का किंवा अशी भाजी तुमच्याकडे कोणाला सर्वात जास्त आवडते हे देखील माझ्यासोबत तुम्ही शेअर करा. आणि इथे बघा मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे भाजीला आणि इथे नंतर आपण मीठ टाकल्यानंतर परत एकदा ही भाजी व्यवस्थित चांगली हलवून घेणार आहोत चमच्याने. तर अशा पद्धतीने पाणी टाकल्यानंतर फुल गॅस केलेला आहे आणि फुल फ्लेमवर मी एक उकळी येऊ देणार आहे. आणि नंतर मीडियम फ्लेमवर एक 5 ते 10 मिनटं आपल्याला चांगली उकळी याला येऊ द्यायची आहे. म्हणजे छान यामध्ये भाजीचा अर्क उतरतो आणि एकदम भाजी खायला एकदम टेस्टी आणि अप्रतिम चवीची लागते. तर तुम्ही कधी अशा पद्धतीने भाजी केलेली आहे का आणि करत जर असाल अशाच पद्धतीने भाजी तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे अशी भाजी केल्यावर सगळेजण खातात का आवडीने ते देखील मला कमेंट करून सांगा तुम्ही. तर इथे बघा आपली फुल गॅसवरती मी इथे उकळी काढून घेतलेली आहे. तर छान अशी उकळी आलेली आहे आणि नंतर 5 ते 10 मिनटं देखील मी याला छान शिजवून घेणार आहे या भाजीला. आणि व्यवस्थित अशी ही भाजी आपली आता इथे रेडी झालेली आहे. तर त्यानंतर इथे मी आता बघा ताट वाढून घेणार आहे. अगदी साधं सिंपल असं जेवण मी आज केलेलं आहे तयार. तर इथे बघा कांदा घेतलेला आहे तोंडी लावण्यासाठी, लोणचं घेतलेलं आहे थोडंसं आणि इथे मस्त आपल्या ज्या उन्हाळी कामात केलेल्या बाजरीच्या पापड्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत गॅसवर. आणि इथे आपली मस्त मेथीची गरमागरम भाजी आणि त्यासोबत पोळी. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या जेवणाचा बेत नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि खाल्ल्याशिवाय कळणार नाही, त्यामुळे तुम्हाला करून बघावीच लागेल. करून बघा नक्की. Thank you, धन्यवाद.